नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघतात प्रतिपक्ष. मित्रांनो, काल एक फेब्रुवारीला निवडणुकीपूर्वीचं छोटंसं बजेट मांडण्यात आलं, अर्थसंकल्प मांडण्यात आला. अर्थातच निवडणुका आणखीन चार महिन्यात आहेत, त्यानंतर कदाचित सरकार बदललं जाऊ शकतं. तर या सरकारने जे काय बजेट केलं आहे त्याचा बोजा येणाऱ्या नव्या सरकारच्या डोक्यावर पडू नये म्हणूनच ही तरतूद असते की निवडणुका असताना पूर्ण वर्षाचं बजेट मांड मांडता कामा नये. आणि त्यामुळे अर्थातच या सरकारने तात्पुरतं बजेट मांडलं आहे, त्याच्या आकड्यात मी जाणार नाही. पण त्यावरून ज्या चर्चा सगळ्या वाहिन्यांवर चालू होत्या, वेगवेगळ्या क्षेत्रातले आणि प्रामुख्याने आर्थिक क्षेत्रातले जाणकार जे काय मतप्रदर्शन करत होते, त्यापैकी एका अर्थशास्त्रीय जाणकाराचं मत मला खूप आवडलं आणि म्हणून मी तोच विषय घेऊन आलेलो आहे. पण मी परत अर्थसंकल्पावर बोलतोय असं नाही आहे, मी आर्थिक परिस्थितीवर बोलणार आहे, अर्थकारणावर बोलणार आहे. एक कोण विचारवंत आहे, मला आठवत नाही आता नाव, पण कदाचित हेनरिक हायने जर्मन विचारवंत होता तो, किंवा कदाचित दुसरा असेल, मला माहीत नाही, पण त्याचं एक वचन मला आठवतं की तुम्ही भुक्या पोटांना आकडेवारीवर जगू शकत नाही, किंवा माणसाच्या पोटातली भूक आहे ती भूक आकडेवारीने भागवता येत नाही, असं त्याचं वचन आहे. आणि ते खरंच अर्थसंकल्पावरची चर्चा बघितली तर लक्षात येत होतं की या बाजूचे म्हणजे सरकारी बाजूचं समर्थन करणारे जाणकार हे बजेट कसं उत्तम आहे ते सांगत होते, आणि त्याच वेळेला त्याच बजेटमधले आकडे किंवा काहीतरी घेऊन दुसऱ्या बाजूचे म्हणजे सरकारचे किंवा भाजपचे विरोधक हे हे बजेट हे कसं दिवाळखोरीचं आहे आणि देशाच्या अर्थव्यवस्थेचा कसा सत्यानाश झालेला आहे हे पटवून देत होते. हे सगळं जेव्हा मी ऐकत होतो तेव्हा मला त्या त्यापैकीच एक असलेला बहुधा तो सरकारी समर्थक असा अर्थ आर्थिक जाणकार होता, त्याचं एक वाक्य मला खूप आवडलं. तो म्हणाला की दहा वर्षात दहा वर्षात जी देशाची अर्थव्यवस्था रघुरामभरोसे होती दहा वर्षापूर्वी जी व्यवस्था, अर्थव्यवस्था भारताची रघुराम भरोसे होती ती आता जयश्रीराम भरोसे आलेली आहे. शाब्दिक कसरत आहे थोडी, पण मजेशीर आहे, कारण त्यातला मोठा अर्थ लक्षात घ्या की काल परवाच तीस वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर त्या वादग्रस्त जागी मंदिर उभं राहिलं आणि रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली. पाचशे वर्षांनी रामलल्लाला आपल्या योग्य जागी परत विराजमान होता आलं. तो संदर्भ घेऊनच हा जाणकार ते बोललेला आहे, कारण सरकार भाजपचं आहे आणि मंदिराच्या जागी परत म मशीद बाजूला करून मंदिर उभं करण्याचं आंदोलन हे प्रामुख्याने राजकीय आंदोलन भाजपने चालवलं होतं आणि तोच भाजप आज सत्तेत आहे. अशा वेळेला जयश्रीराम भरोसे हा शब्द ठीक आहे, पण रघुराम भरोसे म्हणजे काय? तर नरेंद्र मोदी सत्तेत आले त्यावेळेला भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन नावाचे गृहस्थ होते, ज्यांना वाजत गाजत अमेरिकेतून भारतात आणलं गेलं मनमोहन सिंग या महान जागतिक अर्थशास्त्रज्ञ पंतप्रधानांकडून, आणि त्यांच्याकडे रिझर्व्ह बँकेची जबाबदारी सोपवण्यात आली. त्यामुळे एक प्रकारे जे अर्थकारण देशातलं रिझर्व्ह बँक नियंत्रित करत असते त्यावर नियंत्रण कोणाचं होतं तर रघुराम राजन यांचं होतं. आणि रघुराम राजन हे एकटेच अर्थशास्त्री नव्हते. मोदी पंतप्रधान होण्याच्या आधी दहा वर्ष या देशाचा जो कारभार चालला होता तो राज्यकारभार असो, आर्थिक कारभार असो, औद्योगिक कारभार असो किंवा एकूण देशाची दिशा वगैरे जे काय होतं ते यू पी ए नावाची एक आघाडी चालवत होती, ज्याच्यात प्रामुख्याने सगळ्याच काँग्रेसवाल्यांचा भरणा होता, बाकीच्या मित्र पक्षांच्या तोंडाला पानं पुसली जात होती. अशा त्या यू पी ए सरकारमध्ये स्वतः जागतिक कीर्तीचे अर्थशास्त्री मनमोहन सिंग पंतप्रधान होते आणि चिदंबरम जे स्वतःला स्वयंघोषित अर्थशास्त्रज्ञ म्हणवतात तेही अर्थमंत्री होते. आणि अशा वेळेला देशाची अर्थव्यवस्था अधिकाधिक डबघाईला जात दहाव्या अकराव्या क्रमांकापर्यंत फेकली गेली होती आणि रघुराम राजन हे त्यांचा डंका पिटत रिझर्व्ह बँकेचा कारभार चालवत होते. अर्थात एका निवडणुकीनंतर दोन हजार चौदाच्या मनमोहन सिंग आणि चिदंबरम हे बाजूला झाले, सत्ता गेली त्यांची, पण रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून रघुराम राजन आपल्या जागी कायम होते.
सत्ता बदल झाला तरी अशी पदं झटपट बदलली जात नाहीत आणि त्यामुळेच इच्छा असली तरी नवे पंतप्रधान झालेले नरेंद्र मोदी हे रघुराम राजन यांना हटवू शकत नव्हते. जितकी त्यांची मुदत होती, तीन वर्ष काय असेल, पाच वर्ष, तितका काळ त्यांना त्या जागी ठेवण्यात आलं होतं. आणि आपल्या परीने रघुराम राजन जमतील त्या त्या उचापती करत होते. सरकार विरोधी रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर असणं म्हणजे किती अडथळे असू शकतात याची कल्पना करा. पण त्यांची मुदत संपेपर्यंत मोदींनी त्यांना हलवलं नव्हतं आणि जेव्हा त्यांची मुदत संपवली संपली तेव्हा त्यांना बाजूला करून दुसरा गव्हर्नर, रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आणला गेला. तेव्हा या देशातल्या सोकॉल्ड पुरोगामी आर्थिक विद्वान असलेल्या अनेक संपादकांनी लहान पोरासारखे हातपाय आपटून आक्रोश केलेला होता. रघुराम राजनसारखा जागतिक कीर्तीचा अर्थशास्त्री, त्याला मुदतवाढ न देणं हा गुन्हा आहे. म्हणजे पंतप्रधान बहुमताने निवडून येतो पण त्याला अधिकार नसणं याला आपल्या देशात लोकशाही म्हणतात. आणि कुठलीही निवडणूक न लढवता निव्वळ पांडित्य सांगणारे अर्थशास्त्री, संपादक, पत्रकार, बुद्धिजीवी यांच्या हाती सगळे सत्तेचे निर्णय असले पाहिजेत अशा थाटात बोलणारे जे असतात त्यांना म्हणूनच आज लोकशाही धोक्यात आल्यासारखी वाटते. याचं कारण लोकांनी निवडून गेले दिलेला पंतप्रधान, लोकमतावर स्वार झालेला पंतप्रधान आपले आपले निर्णय घेतो आणि आपल्यासारख्या स्वयंसिद्ध बुद्धिमंतांना, अर्थशास्त्र्यांना, मुत्सद्दींना काही विचारत नाही. यासाठी लोकशाही धोक्यात आली आहे. थोडक्यात त्यांचं म्हणणं असं की लोकांच्या मताने देशाचा कारभार चालतो म्हणूनच लोकशाही धोक्यात आहे. जोपर्यंत तुम्ही लोकांच्या मतावर, लोकांच्या इच्छांवर वरवंटा फिरवून बुद्धिजीवी लोकांची मनमानी चालू देत राहणार आहात तेव्हा लोकशाही सुरक्षित असते, अशी काहीतरी कल्पना असो. पण मुद्दा असा की तीन अर्थशास्त्री मनमोहन सिंग, चिदंबरम आणि रघुराम राजन यांनी जे काय देशाच्या अर्थव्यवस्थेचं वाटोळं करून टाकलं होतं आधीच्या दहा वर्षामध्ये, त्यानंतर ही परि देशाची अर्थव्यवस्था नरेंद्र मोदी यांच्याकडे आली, जे स्वतः अर्थशास्त्री नाहीत किंबहुना बुद्धिजीवी नाहीत, काबाड कष्ट करणारा एक कष्टकरी पंतप्रधान झाला तर तो आता देशाचं वाटोळं करतोय असं आपल्याला गेली दहा वर्ष कानी कपाळी ओरडून सांगितलं जातंय. आणि अशा अनाणी आर्थिक जाण नसलेल्या माणसाने अकराव्या नंबरवरची अर्थव्यवस्था ही तिसऱ्या क्रमांकावर आणून ठेवली.
पाचव्या क्रमांकावर आणून ठेवली, सातव्या क्रमांकावर आणून ठेवली. म्हणजे मनमोहन सिंग यांच्यासारखा अर्थशास्त्री जे करू शकत नव्हता ते अर्थशास्त्राची जाण नसलेल्या माणसाने करून दाखवलं. आणि त्या अर्थव्यवस्थेचं नियंत्रण रघुराम राजन करत होते. म्हणून हा एक चर्चेत आलेला जो अर्थशास्त्रज्ञ कोण होता एका चॅनेलवरचा, तो म्हणाला रघुराम रघुराम राजन भरोसे, रघुराम भरोसे से निकलकर हम श्रीराम भरोसे तक आ पोहोचे. आपल्याकडे जेव्हा कसलाच आधार नसतो तेव्हा राम भरोसे नशिबात असेल ते होईल असं जी म्हणायची पद्धत आहे त्याला हिंदीत राम भरोसे असं म्हणतात. म्हणजे ईश्वराच्या मनात असेल ते आपल्या हातात काही नाही, तसं राम भरोसे. पण रघुराम भरोसे देशाचं वाटोळं करत होता आणि जयश्रीराम भरोसे देश किती सुखवस्तू परिस्थितीत आलाय, तर ते आत्ताच्या या छोट्या निवडणूकपूर्व बजेटमध्ये दिसून येतं की किती मोठा आत्मविश्वास आहे सरकारपाशी. आज किती मोठा आत्मविश्वास आहे की निवडणूक चार महिने तोंडावर आली असताना या बजेटमध्ये कुठलाही लॉलीपॉप देऊन लोकांची मतं मिळवण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला नाही. भले हे चार महिन्यापुरतं बजेट असेल, पूर्ण सरकारचं धोरणात्मक बजेट हे जून जुलैमध्ये पावसाळी अधिवेशनात मांडलं जाईल, पण ही शेवटची सरकारला संधी होती, कारण आता हे अर्थसंकल्पी अधिवेशन संपलं की लगेचच निवडणुकींची घोषणा जाहीर होईल आणि निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर आपोआपच निवडणुकीची आचारसंहिता लागते. त्यामुळे लोकांना मनाला मोह होईल, मतं मिळवण्यासाठी आमिष दाखवता येईल, अशा घोषणा सरकारला करता येणार नाहीत. त्यामुळे जे काय करायचं, आपल्याला अधिकाधिक मतं मिळावली मिळावीत किंवा आपली सत्ता परत कायम राहावी आणि आपल्याला पुन्हा एकदा जबरदस्त बहुमत मिळावं यासाठी जे काय जनतेला लालूच दाखवायची त्यासाठी नरेंद्र मोदी सरकारला, भाजप सरकारला ही एक शेवटची संधी होती की आम्ही हे फुकट देऊ, आम्ही ते फुकट देऊ. मोदी सरकारची गॅरंटी हा सगळा घोषणेचा भाग असतो.
पण प्रत्यक्ष बजेट अर्थसंकल्प मांडला जातो, त्यामध्ये करदाते असतील, गरीब असतील, सामान्य जनता असेल, तरुण असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, उद्योगपती, व्यापारी, विक्रेते, अशा सगळ्यांना काही ना काही सवलत दाखवून, सवलतीचं गाजर दाखवून त्यांचं मत आपल्या पारड्यात पडावं यासाठी प्रयत्न करण्याची हा अर्थसंकल्प म्हणजे शेवटची संधी होती. पण त्यामध्ये ज्याला खुद्द मोदींनी रेवडी कल्चर असं म्हटलंय, जसं ते केजरीवाल की आम्ही तीनशे युनिट फुकट वीज देतो, जे मग कर्नाटकामध्ये किंवा तेलंगणामध्ये काँग्रेस सरकारने वारंवार केलं, जे अनेक राज्यामध्ये निवडणुकीत काँग्रेस करत असतं, इतरही पक्ष करत असतात. केजरीवाल यांनी तर कहर केला, याच्यात फुकट त्याच्यात फुकट, पाणी फुकट, वीज फुकट, अमुक तमुक. त्याला मोदी रेवडी कल्चर म्हणतात. आणि त्या रेवड्या वाटण्याची ही शेवटची संधी मोदी सरकारला होती तिसऱ्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जाण्यापूर्वी. पण त्या दिशेने पाऊल वळवलेलं सुद्धा नाही. याचं कारण आपल्याला लोकांना रेवडी देण्याची गरज नाही. आपण दहा वर्षात केलेलं जे काम आहे, लोककल्याणाची जी धोरणं, लोकहिताचे जे निर्णय घेतलेले आहेत त्याचा त्याची पोचपावती म्हणून लोकांना आपल्याला पुन्हा मतं द्यावीच लागतील. आणि यापूर्वी दोन निवडणुकांमध्ये ज्यांनी आपल्याला मत दिलेलं नाही किंवा द्यायचं टाळलेलं आहे किंवा इतर कोणाला तरी मत देऊन आपल्यापेक्षा दुसऱ्याकडून अपेक्षा बाळगलेल्या आहेत, अशाही मतदाराला आपण आजवर जे निर्णय घेतलेत त्यामुळे आपल्याकडे नव्याने यावं लागेल. म्हणजे आपला असलेला मतदार टिकवायचा याविषयी मोदींच्या मनात कुठलीही शंका नाही आहे. मोदी सरकार किंवा भाजपच्या मनात कुठलीही शंका नाही की आपला असलेला मतदार आपल्याला सोडून जाईल अशी कुठलीही भीती किंवा शंका नाही आहे. उलट नवीन कुठलीही फुकट सवलत रेवडी न देता आजवरच्या निर्णयाचा जो लाभार्थी झालाय, पण ज्याने आपल्याला यापूर्वी मतदान केलेलं नाही, ना चौदामध्ये केलंय ना एकोणीसमध्ये केलंय, असा मतदार सुद्धा गेल्या दहा वर्षात जे निर्णय घेतले गेले त्याकडे आकर्षित होऊन आपल्याला मतं देईल याचा आत्मविश्वास मोदी सरकारच्या या आजच्या छोट्या बजेटमधून दिसून येतो. त्यांना अशी शंका वाटलेली नाही की आपण काहीही लालूच दाखवायचं कारण नाही. मित्रांनो, बाजारात तुम्ही जेव्हा एखादा माल खपवायला जाता तेव्हा तुमचा माल लवकर वेगाने आणि अधिक संख्येने विकला गेला पाहिजे म्हणून तुम्ही काही ना काही लालूच दाखवत असता की अमुक एक काय ती खोबरेल तेलाची बाटली घेतलीत तर त्याच्यावर अमुक एक साबण फुकट मिळेल, अमुक एक काय तेलाचा मोठा डबा घेतलात खाद्यतेलाचा तर त्याच्याबरोबर ही अमुक एक टूथपेस्ट फुकट मिळेल, असं काहीतरी सांगितलं जातं ना. का सांगितलं जातं की त्या टूथपेस्ट किंवा आणखीन काहीतरी वस्तूच्या मोहात सापडून लोक तो माल अधिक घेतील. राजकारणात मतं मिळवण्यासाठी अशा गोष्टी त्यासाठी केल्या जातात, लालूच दाखवली जाते जी तुमच्या केजरीवालनी दाखवली, किंवा गरिबांसाठी शंभर युनिट दोनशे वी युनिट वीज वापरली तर मोफत आहे, पण त्याच्यानंतर तुम्हाला पैसे भरावे लागतील, किंवा पाण्याचं काय ते बिल येणार नाही, अशा वेगवेगळ्या औषधं फुकट, मोहल्ला क्लिनिक फुकट वगैरे वगैरे केलं, याला रेवडी म्हणतात. कोणी तुमचा उत्तर प्रदेशमध्ये दोन हजार बाराला निवडणूक जिंकल्यानंतर अखिलेशने काही लाख टॅब वाटले होते, शाळकरी विद्यार्थ्यांना टॅब फो फुकट वाटले होते, लाख दोन लाख वाटले होते. त्याचा खर्च किती झाला बघा, त्याचा उपयोग किती झाला बघा. पण असं काही मोदी सरकारने यावेळेला केलेलं नाही. दोन हजार सतरामध्ये किंवा दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशात असं काही फुकट देण्याची आश्वासनं दिली नाही. पण पंतप्रधान आवास योजना, उज्ज्वला योजना महिलांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत, शौचालय वगैरे, याचे जे लाभार्थी आहेत हे लाभार्थी हळूहळू करत भाजपच्या खात्यात गोळा होत चाललेले आहेत. आणि म्हणून vote bank vote bank vote bank म्हटलं जातं, मतपेढी म्हटलं जातं. मुस्लिम म्हणजे पुरोगामी पक्षांची व्होट बँक असते. मोदींनी हिंदू व्होट बँक आपल्यासाठी तयार केलीच, पण त्यानंतर बघता बघता लाभार्थी एक व्होट बँक तयार केली की ज्या सरकारी घोषणा होतात त्या खरोखर लोकांपर्यंत पोहोचतात. राहुल गांधींचे वडील राजीव गांधी पंतप्रधान असताना जाहीरपणे चाळीस वर्षापूर्वी म्हणाले होते की सरकारने एक एक रुपया खर्च केला जनतेसाठी, तर ज्या सामान्य माणसासाठी, नागरिकासाठी एक रुपया खर्च केला तर त्याच्यापर्यंत फक्त पंधरा पैसे पोचतात आणि पंच्याऐंशी पैसे गायब होतात, किंवा शंभर रुपयातले पंधरा रुपये खऱ्या गरजूपर्यंत पोचतात आणि पंच्याऐंशी रुपये हे मधल्यामध्ये शासकीय व्यवस्थेत त्याच्यापर्यंत पोहोचताना गायब होतात. मोदींनी हे सगळं मोडून काढलं. आज ज्या वेळेला शेतकऱ्याला, गरिबाला वर्षाला सहा हजार रुपयाची पेन्शन मिळणार असं जाहीर केलं, तर मग ती सा सहा हजाराची पेन्शन ही त्याच्या खात्यामध्ये थेट डायरेक्ट जमा होते. त्याच्यासाठी अशा गरिबांची जनधन खाती काढण्यात आली, झिरो बॅलन्स अकाउंट काढण्यात आले आणि यातून जे काय फायदे मिळालेत लोकांना त्या सगळ्यांनी ह्याचा फायदा मिळणारे जे काय मतदार असतील त्या सगळ्यांनी मोदींना चौदा किंवा एकोणीसला मतं दिलेली नव्हती, पण चौदाला ज्यांनी दिली नाही मतं तरीही त्यांना लाभ मिळाले. असे अनेक लोक एकोणीसमध्ये भाजपला आणि मोदींना मत द्यायला पुढे सरसावले होते. आता चौदा किंवा एकोणीसमध्ये मतदान केलेलं नाही भाजपला, तरीही ज्यांना लाभ मिळालेत असेही मोठ्या संख्येने भाजपकडे वळणार आहेत. आणि याचा जो आत्मविश्वास आहे मोदी सरकारला की आपण नवीन काही देण्याची गरज नाही, आपले निर्णय बोलके आहेत, आपण जे निर्णय घेतले, आपण जी धोरणं घेतली त्या धोरणाची अंमलबजावणी ही जर परिणामकारक झाली असेल तर त्या मतदाराला आपल्याकडे वळावंच लागेल. हा जो आत्मविश्वास आहे त्या आत्मविश्वासाचं प्रतिबिंब या ताज्या चार महिन्यांसाठी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये, बजेटमध्ये त्याचं प्रतिबिंब पडलेलं दिसतं. आत्मविश्वास आला कुठून? तर तो तिथून आलेला आहे की मतदाराला आपल्याला मतं द्यावीच लागतील, कारण आपण दिलेलं आश्वासन पाळतो. आणि म्हणून मोदी आजकाल भाषणामध्ये अगदी ते बरोबर बोलतात की मोदी की गॅरंटी, मोदी की गारंटी, इसका मतलब गारंटी पुरी होने की भी गॅरंटी, असं जेव्हा मोदी म्हणतात तेव्हा ते सांगतात की मोदी सरकार जे आश्वासन देतं, जे वचन देतं, जे धोरण आखतं, ज्याची अंमलबजावणी होते ती अंमलबजावणी सामान्यातल्या सामान्य नागरिकापर्यंत त्याची फलनिष्पत्ती पोहोचण्याची हमी आहे. आणि म्हणून कुठलीही आश्वासनं किंवा लालूच या अर्थसंकल्पातून देण्याची मोदी सरकारला गरज वाटलेली नाही. आणि म्हणून आपण राम मंदिर बांधलं, त्या रामावर जितका आपला विश्वास आहे तितका जनतेचा मोदी सरकारवर विश्वास असला पाहिजे. हा मोदींचा आत्मविश्वास आहे, मोदी सरकारचा आत्मविश्वास आहे. आणि म्हणून त्या अर्थशास्त्र्याने वापरलेला चर्चेमधला जो शब्द आहे तो मला खूप आवडला की नुसती आश्वासनं, मनरेगा, अन्न सुरक्षा, महिला सुरक्षा, माहितीचा अधिकार, नुसते शब्दांचे बुडबुडे उडवले जात होते, पण गॅरंटी आणि अंमलबजावणी कसलीच नव्हती. अंमलबजावणी म्हणजे नरेंद्र मोदी आणि म्हणजेच नरेंद्र मोदी याचा अर्थ गॅरंटी.
रघुराम भरोसे तू राम भरोसे, जय श्री जयराम भरो जय श्रीराम भरोसे याचा अर्थ हा असा आहे, बजेट यापेक्षा अधिक मोठं काय सांगण्यासारखं नाही आहे. बाकी चर्चा चालू द्यात ज्या सामान्य माणसाला कळत नाही, पण टी व्हीच्या चॅनलवर बसणाऱ्यांना त्यात एक वेगळा आनंद मिळत असतो, त्यांनी त्या चर्चा कराव्यात, त्याबद्दल आपण तक्रार करायचं कारण नाही. या बजेटचं कमीत कमी शब्दातलं वर्णन म्हणजे रघुराम राजन भरोसे टू जय श्रीराम भरोसे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.